शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
अनुदानित व अंशतः अनुदानित खाजगी शाळेतील सर्व कर्मचारी यांचे अभिलेखे डिजिटलाइज करण्याच्या अनुषंगाने आपल्या तालुक्यातील अनुदानित व अंशतः अनुदानित खाजगी शाळेतील सर्व कर्मचारी यांची अभिलेखे डिजिटलाइज करण्याकामी अधीनस्थ पर्यवेक्षक, लिपिक, वर्गीय कर्मचारी, शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा सहभाग घेऊन दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उक्त विषयाची कार्यवाही नियमानुसार करण्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांचे आदेश. सदर आदेशामध्ये संबंधित विस्तार अधिकाऱ्यांचे नाव, दिनांक, समन्वय साधून काम करणारे कर्मचारी, तालुका आणि संबंधित ठिकाण याची माहिती देण्यात आलेली आहे. दिनांक सात अकरा दोन हजार बारा ते दिनांक अठरा अकरा दोन हजार सोळा या कालावधीत शालार्थ I D आदेश निर्गमित केलेले नाहीत. या संदर्भात खालील मुद्द्यांची माहिती संबंधित शाळेतील मुख्याध्यापक यांच्या स्वाक्षरीने घेऊन शालार्थ दोन पॉईंट झिरो या प्रणालीमध्ये अपलोड करण्यात यावे. यामध्ये शाळा नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता आदेश वरील मुद्द्यांची माहिती वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करूनच संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करावी. तसेच सात सात दोन हजार पंचवीस पूर्वी निर्गमित शालार्थ I D आदेशाबाबत दिनांक अठरा अकरा दोन हजार सोळा ते दिनांक सात सात दोन हजार पंचवीस या कालावधीतील अभिलेखे शालार्थ प्रणालीवर अपलोड करून त्याचा अहवाल कार्यालयास सादर करावा. संबंधित शाळेतील कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता, शालार्थ I D वरील मुद्द्यांची माहिती वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करूनच संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शालार्थ प्रणालीमध्ये विहित मुदतीत पूर्ण करून घ्यावी. शालार्थ प्रणालीद्वारे अपलोड केलेल्या कारवाईबाबत माहिती सादर करावी. ज्या कर्मचाऱ्यांची माहिती अपलोड करण्यात येणार नाही किंवा विलंब झाल्यास अथवा विषयांकित कामात दिरंगाई झाल्यास तसेच शाळेतील कर्मचारी अनुपस्थित राहिल्यास अनुपस्थित राहण्याची कारणे याबाबत लेखी खुलासा सादर करावा. वरिष्ठ कार्यालयास केलेल्या कार्यवाही अहवाल सादर करणे सोयीचे होईल. सदरील कामकाज प्रथम प्राधान्याने विहित मुदतीत पूर्ण न केल्यास अशा शाळेचे मुख्याध्यापक हे सर्वस्वी जबाबदार राहतील. तसेच सदरचे काम पूर्ण न करणाऱ्या शाळांच्या मुख्याध्यापकांचे वेतन अदा केले जाणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी. वेतन घेणारे कर्मचारी माहिती आलेले कर्मचारी, न आलेले कर्मचारी व त्यांची कारणे, तसेच वरील नेमून दिल्याप्रमाणे आपल्या तालुक्यातील संगणक माहिती असणारे कर्मचारी उपलब्धतेनुसार नियोजन करून काम पूर्ण करावे. त्याबाबतची संपूर्ण जबाबदारी संबंधित मुख्याध्यापक यांची राहील, असेही आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.